नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. ठाकरेंच्या शिवसेनेचं गॅस दरवाढी विरोधात आंदोलन, रस्त्यावरच पेटवली चूल आणि थापल्या भाकऱ्या. केंद्र सरकारनं नुकतीच LPG gas सिलेंडरच्या दरात मोठी वाढ करण्याची घोषणा केली. सिलेंडरच्या दरात 50 रुपयांनी वाढ करण्यात आली असून याआधी सरकारनं पेट्रोल आणि डिझेलच्या उत्पादन शुल्कातही वाढ केली होती. मंगळवार 8 एप्रिलपासून LPGच्या दरात प्रति सिलेंडर 50 रुपयांनी वाढ करण्यात आली आहे. याच गॅस दरवाढी विरोधात पुण्यात उद्धव ठाकरे यांची शिवसेना रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळतंय. यावेळी गॅस दरवाढ विरोधात शिवसेना उद्धव ठाकरे पक्षातर्फे चूल पेटवा आंदोलन करण्यात आलं असून ठाकरेंचं शिवसैनिक चांगलेच आक्रमक झाले. त्यांनी रस्त्यावरच चूल पेटवून त्यावर पोळ्या भाकऱ्या केल्यात, तर काहींनी डोक्यावरच सिलेंडर उचललं आणि गॅस दरवाढीचा निषेध केला. वाढत्या महागाईच्या विरोधात पुणे शिवसेना आक्रमक झाली असून रस्त्यावरती चूल पेटवत सरकारचा निषेध करण्यात आलाय.